नमस्कार, मनसंस्कार या चॅनलमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत ज्याने अनेकांच्या आयुष्याला एक नवीन दिशा दिली आहे. Many Lives Many Masters, Doctor Brian Weiss यांनी लिहिलेले हे पुस्तक आत्म्याच्या प्रवासाची एक अद्भुत आणि खरी कहाणी सांगते. आजपासून या जगप्रसिद्ध पुस्तकावर आधारित एक खास मालिका आपण सुरू करत आहोत. या मालिकेत आपण आत्म्याचा प्रवास, पुनर्जन्म, जीवनाचा खरा अर्थ आणि प्रेमाची ताकद जाणून घेऊया. या पहिल्या भागात आपण या पुस्तकाची खरी कथा जाणून घेणार आहोत. ही केवळ एका पुस्तकाची सारांश मालिका नसून आत्मा, पुनर्जन्म आणि आपल्या अस्तित्वाच्या खऱ्या अर्थावरचा एक विचार प्रवास आहे. आपण कधी विचार केलाय का, आपल्या मनातील भीती आणि आवडी कोठून येतात? आपण जन्मतःच काही गोष्टी करू शकतो, तर काही गोष्टी आयुष्यभर शिकलो तरी येत नाहीत. असे का? मृत्यूनंतर काय होते? अनेकांना पुनर्जन्मावर किंवा मागील जन्मांवर विश्वास असतो, तर काही जण याला केवळ कल्पना मानतात. पण जेव्हा एक प्रसिद्ध अनुभवी मानसोपचार तज्ज्ञ स्वतःच्या रुग्णाच्या मागील जन्माच्या आठवणी ऐकतात आणि त्यातून स्वतःच्या जीवनातही बदल अनुभवतात, तेव्हा काय होते? आजच्या भागात आपण याच विलक्षण प्रवासाची सुरुवात पाहणार आहोत. आपण डॉक्टर ब्रायन वाईस आणि त्यांच्या एका विशेष रुग्णाच्या कथेचा परिचय करून घेणार आहोत. कथा सुरू होते 1980च्या दशकात. डॉक्टर ब्रायन वाईस हे एक प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ होते. कोलंबिया विद्यापीठ आणि येल मेडिकल स्कूल अशा नामांकित संस्थेतून शिक्षण घेतलेले आणि आपल्या कामात अत्यंत निष्णात. त्यांना रुग्णांच्या मानसिक समस्या सोडवण्याचा अनेक वर्षांचा अनुभव होता. डॉक्टर ब्रायन वाईस यांचा विश्वास फक्त विज्ञानावर होता. त्यांच्या दृष्टीने पुनर्जन्म, आत्मा किंवा अध्यात्म याला काहीही स्थान नव्हतं. पण मग त्यांच्या आयुष्यात एका अशा रुग्णाचा प्रवेश होतो जी त्यांची विचारसरणी पूर्णपणे बदलून टाकते. त्या रुग्णाचे नाव होते कॅथरीन. कॅथरीन अनेक वर्षांपासून गंभीर नैराश्य आणि भीतीमुळे त्रस्त होती. तिने अनेक उपचार करून पाहिले, पण तिला काहीही आराम मिळत नव्हता. कॅथरीन फार घाबरलेली, चिंतेने त्रस्त आणि दुःखी होती. तिला भीती, फोबिया अशा मानसिक समस्यांमुळे आयुष्यात स्थिरता नव्हती. डॉक्टर वाईस यांनी सर्वसामान्य उपचारांच्या पलीकडे जाऊन कॅथरीनवर हिप्नोसिसचा वापर करण्याचा निर्णय घेतला.
त्यांना वाटले की कदाचित या पद्धतीने कॅथरीनच्या मनातील खोलवर दडलेल्या समस्यांपर्यंत पोहोचता येईल. डॉक्टर वाईस तिच्यावर नेहमीसारखी उपचार पद्धती वापरत होते. हिप्नोसिसचा वापर करून डॉक्टर वाईस कॅथरीनला तिच्या बालपणात, तिच्या लहानपणीच्या आठवणींमध्ये घेऊन गेले. पण थेरपी दरम्यान काहीतरी विलक्षण घडलं. कॅथरीनला तिच्या बालपणीच्या आठवणींऐवजी तिच्या मागील जन्मांच्या आठवणी येऊ लागल्या. तिने आपले पूर्वजन्म, त्या काळातील अनुभव आणि अगदी मृत्यूनंतरचे क्षणसुद्धा सांगायला सुरुवात केली. संमोहनाच्या अवस्थेत कॅथरीन बालपणात परतली नाही, तर ती इसवी सन 1863मध्ये परतली. तिने स्वतःला एका वेगळ्या नावाने, वेगळ्या काळात आणि वेगळ्या ठिकाणी पाहिले. त्यात ती एक तरुण मुलगी होती. त्यावेळी तिचा एका पुरामध्ये मृत्यू कसा झाला याचे तिने वर्णन केले. ती सांगत होती, मी एक तरुण मुलीच्या रूपात आहे. इथे खूप थंडी आहे. लोकांनी धोतराप्रमाणे वस्त्र घातले आहेत. वर्ष 1860च्या आसपास असावे. सुरुवातीला डॉक्टर वाईस यांना वाटले कॅथरीनची कल्पना किंवा भ्रम आहे, कारण त्यावेळेच्या वैद्यकीय ज्ञानानुसार संमोहन केवळ वर्तमानातील किंवा भूतकाळातील स्मृती जागृत करू शकते, मागील जन्मांच्या नाही. डॉक्टर वाईस यांना हे सर्व इतके विचित्र वाटले की त्यांना वाटले की हे कॅथरीनच्या अंतर्मनाने या गोष्टींची कल्पना केली असेल आणि हे त्या कल्पनेचे फक्त एक रूप असेल. पण तिने वर्णन केलेल्या घटना अतिशय स्पष्ट, भावनिक आणि सुसंगत होत्या. प्रत्येक जन्मात कॅथरीनने तिचा मृत्यू कसा झाला हे अगदी तपशीलवारपणे सांगितले. या आठवणी सांगत असताना तिच्या शरीरात काही लक्षणं उमटत होती, जसं की छातीवर दबाव, बोलण्यात अस्वस्थता प्रकट होत होती आणि या प्रत्येक जन्मातील त्रास, दुःख आणि भीती यांचा सांकेतिक संबंध कॅथरीनच्या सध्याच्या जीवनातील भीती आणि मानसिक आजारांशी होता. उदाहरणार्थ, मागील जन्मांमध्ये पाण्यात बुडून मरण्याने कॅथरीनला पाण्याची भीती वाटत होती. एका जन्मात गुदमरून मरण्यामुळे तिच्या मनात गुदमरण्याची भीती निर्माण झाली होती. सुरुवातीला डॉक्टर वाईस यांना विश्वासच बसत नव्हता, पण जसा जसा उपचार पुढे गेला तसं तसे त्यांनी प्रत्यक्षात पाहिलं. कॅथरीनने तिच्या पूर्वजन्मातील हे अनुभव पाहिल्यामुळे हळूहळू तिच्या मनातील भीती, चिंता आणि मानसिक समस्या कमी होऊ लागल्या. कॅथरीन बरी होऊ लागली होती. तिचं जीवन बदलत होतं.
कॅथरीनच्या उपचारादरम्यान एक अजून मोठं आश्चर्य घडणार होतं. तिने केवळ आपले मागील जन्मच सांगितले नाहीत, तर दोन जन्मांदरम्यानच्या अवस्थेतील ज्ञानाचे संदेश देणाऱ्या मास्टर्स किंवा गुरूंशी संपर्क साधला. या सत्रांदरम्यान कॅथरीनला हिप्नोसिसच्या अवस्थेत काही उच्च स्तरावरील आत्मे, गुरु भेटले. त्यात त्यांनी तिला सांगितलं की आपण केवळ शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आपण अनेक जन्म घेतो, शिकतो आणि पुढे प्रवास करतो. त्यांनी तिला जीवन, मृत्यू, प्रेम आणि जीवनातील अनेक धडे शिकण्याविषयीचे मौल्यवान संदेश दिले. हे संदेश इतके गहन होते की ते फक्त कॅथरीनलाच नव्हे तर डॉक्टर वाईस यांनाही बदलून टाकणारे ठरले. या अनुभवामुळे डॉक्टर वाईस यांचे संपूर्ण विचारविश्वच बदलले. एक शास्त्रज्ञ असलेले ते आता आध्यात्मिक सत्य पसरवणारे शिक्षक झाले. त्यांनी मेनी लाईव्ज मेनी मास्टर्स हे पुस्तक लिहिले, ज्याने लाखो लोकांच्या आयुष्यात बदल घडवला. मित्रमैत्रिणींनो, कॅथरीनने दिलेले ते कोणते गूढ संदेश होते? त्यात मास्टर्सनी आयुष्याबद्दल कोणती मौल्यवान तत्त्वे सांगितली? आत्म्याचा प्रवास खरोखर कसा असतो? हे सगळं जाणून घेण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण पुढच्या भागात आपण या अद्भुत संदेशांचा शोध घेणार आहोत. धन्यवाद.